नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा निर्यात बंदी संदर्भात. कांदा उत्पादक शेतकरी बांधव तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी सरकारला देण्यात आलेला आहे. जर कांदा निर्यात शुल्क न हटवल्यास तीव्र स्वरूपाचे उद्रेक, तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असल्या प्रकारचं आताच्या क्षणाची महत्त्वाची अपडेट येते आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि कशा प्रकारचं हे आंदोलन करण्यात येणार आहे, त्याच मित्रांनो कशामुळे इतकं शेतकरी बांधव संतप्त झालेला आहे, शेतकरी संघटना संतप्त झालेला आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेला बेल आयकन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. बघू शकता, लासलगावात कांदा उत्पादकांचा उद्रेक, निर्यात शुल्क न हटवल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन. एकीकडे कर्नाटकातील कांद्यावरील बंधने हटवत निर्यात खुली करीत असताना महाराष्ट्रातील कांद्याबाबत मात्र दुजाभाव करण्यात येत असल्याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासह संतप्त शेतकरी बांधवांनी महाराष्ट्रातील कांद्यावरील निर्यात शुल्क न हटवल्याच्या निषेधार्थ लासलगाव येथील खाजगी मार्केटमधील कांद्याचे लिलाव आज बंद पाडत रोष व्यक्त केला. दक्षिणेतील बंगळूर रोज कांद्यावरील 40% शुल्क हटवले आहे. लासलगाव येथील खाजगी बाजार समितीत सकाळी कांद्याचे लिलाव सुरू होताच कांद्याच्या बाजारभावात 200 रुपयांनी घसरण झाल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी उंबाठा पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी व कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांद्याचे लिलाव काही काळासाठी बंद पाडले. केंद्र सरकारच्या कांदा निर्यातीच्या धोरणाविरोधात शेतकरी आक्रमक होते. गुजरातमधील सफेद कांदा आणि बंगळूर रोज कांदाची परवानगी मात्र महाराष्ट्रातील कांद्याला वेगळा न्याय का, असा सवाल शेतकरी प्रतिनिधी या व नेते शिवा सुरासे यांनी केले आहे. त्याच मित्रांनो या ठिकाणी बघितलं, शिवसेना उंबाठा पक्षाने या ठिकाणी प्रतिक्रिया शेतकऱ्यासह केलेली आहे, उपस्थित केला आहे अशी प्रतिक्रिया. गुजरातील मधील सफेद पांढरा कांदा, गुजरातमधील पांढऱ्या कांद्यासाठी आणि बंगळुरूच्या गुलाब रोज कांद्यासाठी ही परवानगी का, असल्या प्रकारचं सांगण्यात आलं आहे. 550 टन मूल्य व 40% कांद्यावर निर्यात शुल्क हटवण्याची शेतकऱ्यांची मागणी केली. केंद्र सरकार महाराष्ट्रावर अन्याय करीत असल्याचा आरोप कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केला आहे. येत्या 8 दिवसात कांद्यावरील 40% निर्यात शुल्क न हटवल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आलेला आहे. श्री सुरासे बाळासाहेब जगताप, प्रमुख पदाधिकारी, लासलगाव बाजार समितीत कांद्याचे जास्तीत जास्त दर 2000 ते सरासरी 1600 रुपयाचा भाव मिळाला.
शिवा सुरासे प्रतिनिधी शेतकरी उंबाठा यांचं काय म्हणणं आहे तर बघा, केंद्र सरकार महाराष्ट्राबाबत अतिशय उदासीन असून कर्नाटक आणि गुजरातच्या कांद्यावरील निर्यात शुल्क कमी करण्यात आले आहे, परंतु ज्या राज्यात आणि विशेष नाशिक जिल्ह्यात कांदा मोठ्या प्रमाणात पिकतो त्या राज्यात 40% एक्सपोर्ट ड्युटी लावण्यात आली आहे. कर्नाटक आणि गुजरातला वेगळा न्याय आणि महाराष्ट्राला वेगळा न्याय अशी भूमिका केंद्र सरकारने दिसते आहे. शासनाने लवकरात लवकर याबाबत निर्णय घ्यावा, अन्यथा शेतकऱ्यांतर्फे मोठे आंदोलन उभा करण्यात येईल. शिवा सुरासे शेतकरी प्रतिनिधी उंबाठा यांनी यांची प्रतिक्रिया मत मांडलेलं आहे. आता तुमचं या संदर्भात काय वैयक्तिक मत आहे, प्रतिक्रिया आहे, नक्कीच मांडा. शेतकरी मित्रांनो, कांद्यासंदर्भातील ही दयनीय अवस्था महाराष्ट्राची का आहे? का $550 निर्यात मूल्य आणि 40% निर्यात शुल्क लागू या सरकारने केलं? खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा कांदा 12-13 जास्तीचे दर 15 रुपयापर्यंत विकतो आहे, परंतु या सरकारनं नुसतेच या ठिकाणी टॅक्सच्या माध्यमातून सरकार या ठिकाणी आपला किलोला कांदा 8 रुपयाने या ठिकाणी घेत आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं किती नुकसान, पिकवणाऱ्यापेक्षा टॅक्स लावण्या सरकारची जास्त कमाई त्यामध्ये आहे. शेतकऱ्यांचं कांदा पिकवण्यापासून झालेला खर्च किती असतो, त्याचा उत्पादन खर्चच 22, 23, 24, 25 रुपयाच्या घरात आहे, 21 रुपयापासून, आणि त्याला भाव तुम्ही देताय 400 100 रुपयापासून 500 600, जास्तीचे सुपर क्वालिटीचा कांदा असला तर जास्तीत जास्त 13, 14, 15 इतके बाजारभाव तुम्ही देताय. खऱ्या अर्थानं किती लुटण्याचं आणि लुबडण्याचं काम शेतकऱ्याचं ही सरकार करत आहे आणि शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावं अशी शेतकऱ्यांची कायम अपेक्षा असते, परंतु हे सरकार ते जमू द्यायला तयार नाही. हे मोठ्या मोठ्या बिल्डर्स, मोठ्या मोठ्या IT कंपन्या, मोठ्या मोठ्या या ठिकाणी उद्योजकां, मोठे मोठे जे काही अदानी अंबानी सारख्या लोकांचे कर्ज माफ करायला सरकार तयार आहे, परंतु शेतकऱ्यांचे 50, 60, 100, 1 लाख, 2 लाख माफ करायला तयार नाही. आणि शेतकऱ्यांचे कर्ज माफ करायचं तर सोडा, तुमच्या 2000 रुपयाची सुद्धा शेतकऱ्यांना गरज नाही. परंतु तुम्ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव द्या. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, खत बी बियाणे औषध फवारण्याचे भाव वाढले. आता पेरणीची लगबग सुरू असताना देखील या ठिकाणी खताचे भाव वाढवले. खत, डिझेल, पेट्रोल सर्वाचा जर विचार केला तर उत्पादन खर्चात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. 10 वर्षापूर्वी जे भाव होते तेच भाव आज आहे, परंतु 10 वर्षापूर्वी खत, बी, बियाणे, औषध फवारण्याचे जे काही रेट होते ते आता 10, 5, 10 पटीने वाढले. त्याचा विचार कोणी करत नाही. खऱ्या अर्थानं ही शेतकऱ्यांची दयनीय अवस्था कोणी केली असेल तर या राज्यकर्त्यांनी केली आहे. आणि शेतकऱ्यांनासुद्धा संसार आहे, शेतकऱ्यांना मुलं बाळं, शिक्षण, त्याच्या मुलीचे लग्न, हे सर्व स्तरावर त्याला सर्व कार्य करावं लागतात.
आणि त्याला त्याच्या मालाला तुम्ही हमीभाव देत नाही, त्याच्या मालाला तुम्ही या ठिकाणी उत्पादन खर्च निघेल एवढासुद्धा भाव देत नाही. मग नेमकं तुम्ही सरकारमध्ये शेतकऱ्यांप्रती, हा देशाला कृषीप्रधान देश म्हणलं जातं, ज्या देशाला कृषीप्रधान देश म्हणलं जातं त्याच देशामध्ये शेतकऱ्यांची अशी दयनीय अवस्था. एका राज्यासाठी ह्या देशाला, भारत देशाचे जे काही पंतप्रधान आहेत, सर्वोच्च नागरिक आहे, त्यांना सर्वच राज्य सारखेच असतात. एका आईला जसे सर्व मुले सारखे असतात तसेच एका देशाच्या एका सर्वोच्च नागरिकाला सर्वच राज्य सारखे असतात. एका राज्यासाठी वेगळे नियम तर दुसऱ्या राज्यासाठी वेगळे नियम, असं या सरकारने करू नये. यासाठी शेतकरी आक्रमक होत आहे आणि वारंवार ही सरकार शेतकऱ्यांना डिवचत आहे. त्यामुळे नक्कीच शेतकऱ्यांप्रती आत्मीयता दाखवा, शेतकऱ्यांना दोन पैसे मिळू द्या. आणि तुम्ही एवढे रेट जर बघितले, आता याचेच नाही तर इतर ज्या काही कंपन्या आहेत त्यांच्या स्वतःच्या मालाची किंमत ते स्वतः ठरवतात, त्यांना तो हक्क आहे. परंतु शेतकरीच अशी कंपनी आहे, त्याच्या मालाची किंमत हे राज्यकर्ते ठरवत आहे आणि कितीही पाडताय आणि कसेही ते करताय. खऱ्या अर्थानं ही कितपत लाजिरवाणी गोष्ट आहे आणि कितपत योग्य गोष्ट आहे नक्कीच आता तुम्हाला सुद्धा कळली असणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना चांगला भाव भेटायचा असेल तर शेतकरी बांधवांनो, आता आपले जे काही शेतकरी, शेतकऱ्यांची मुलं आहे, नवे तरुण आहे, शेतकरी वर्ग आहे, त्यांनी बोलायला शिका. बोलायला शिका म्हणजे खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण बोलत नाही, आपलं हे राज्यकर्ते कसेही भाव ठरवतात. ज्यांचे शिक्षण 10वीसुद्धा झालेलं नाही असे राज्यकर्ते आपल्या डोक्याच्या वर बसलेले आहे. खऱ्या अर्थानं याची स्थिती निर्माण करा, शिका, बोला आणि घडवा, बदल घडवा. खऱ्या अर्थानं अशा प्रकारच्या उक्तीप्रमाणे या ठिकाणी हे नक्कीच बदल झाला पाहिजे आणि कांद्याला दोन पैसे मिळावं कायम शेतकऱ्यांची अपेक्षा. तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचं शेतकऱ्यांना वेळ येऊ नये येणाऱ्या काळामध्ये, त्यासाठी आताच कांद्याचे कवडीमोल भाव विकू नये यासाठी आताच आपण बोलायला तयार झालं पाहिजे. या सरकारला जाब विचारला पाहिजे, एका राज्यासाठी वेगळा न्याय आणि महाराष्ट्र राज्यासाठी वेगळा न्याय का? कारण की महाराष्ट्रातील जेवढे काही उद्योगधंदे आले ते बाहेर चालले. बाहेर चालले म्हणजे एकंदरीत आपल्या राज्याची एकंदरीत या ठिकाणी जी काही अवस्था या ठिकाणी सरकार करत आहे, आपल्या राज्यातील उद्योगधंदे बाहेर त्यांच्या त्यांच्या राज्यात घेऊन चालले आहे. खऱ्या अर्थानं येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या राज्याची फार दयनीय अवस्था होणार आहे. आपल्याला रोजगार मिळू शकणार नाही, कारण की असे व्यवसाय, असे उद्योगधंदे बाहेर जात जर राहिले तर आपल्याला नक्कीच या ठिकाणी बघितलं तर आपल्याला खऱ्या अर्थानं आपल्या व्यावसायिकांना संधी भेटणार नाही, आपल्या मुलाबाळांना रोजगार भेटणार नाही. हे लक्षात आपण कुठेतरी घेतलं पाहिजे. ही होती महत्त्वाची कांदा संदर्भातील तीव्र स्वरूपाचे बंद संदर्भातील महत्त्वाचे अपडेट हे तुमच्यापर्यंत पोहोचले. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताजे आणि महत्त्वाचे अपडेट कळेल. धन्यवाद मित्रांनो, माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया अशा का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण बाजारभावाच्या अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका माहितीपूर्ण बाजारभावाच्या अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करा.